स्नेहसावली याबद्दल माहिती आत्ता ऐकली, सगळे होते प्रेक्षकगृहात. मी दुपारी जाऊन आलो त्यांच्याकडे आणि खूप बरं वाटलं, कारण जे काम करायची आवश्यकता असते ते बऱ्याच वेळेला काही कारणांनी होत नाही, परंतु हे सगळे जे डॉक्टर मंडळी येऊन एकत्र आलेले आहेत ते खूप पोटतिडकीनं काम करतायत, तर एकतर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. काय आहे ना, ज्याला आपल्याला काही देता येत नाहीये अशा लोकांची सेवा करणं खूप दुर्मिळ आहे, त्याचं काम हे मंडळी करतायत. मला मी काय आहे की आम्ही पूर्ण वेळ गायन करणारी मंडळी असल्यामुळे प्रत्येक कार्याला पाहिजे तितका हातभार लावता येत नाही, तो आमच्या गाण्यातनं आम्ही कुठेतरी व्यक्त करत असतो. तरीसुद्धा यांचं काम इतकं चांगलं आहे की मला जे शुल्क मिळालं आहे ते सोडून मी त्यातले एक लाख रुपये परत यांना डोनेशन म्हणून देत आहे. हे खरं तर तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण ते अशा करता सांगतोय की जर मी करू शकतो तर प्रेक्षकगृहात बसलेली काही मंडळी निश्चित करू शकता. तुमच्या स्वेच्छेने जितके तुम्हाला पैसे देता येतील तितके द्या. हे मला त्यांनी बोलायला सांगितलेलं नाही. मी दुपारी जाऊन आलो आहे, तुम्ही गेला नसाल तर जा, त्यांचं काम बघा आणि पटलं तरच द्या, पण ते तुम्हाला पटेल याची खात्री आहे. आणि मी मगाशी म्हटलो तसं मी गाणार आहे. माझे काही विद्यार्थी मगाशी भेटायला आले होते मागे, त्यांनाही मी सांगितलं की किमान महिन्यातनं एकदा जा आणि तुम्ही काय शिकताय काय करताय ते जाऊन त्यांना गाऊन दाखवा. तर तुमच्यापैकी काही कलाकार असतील, गाणारेच असले पाहिजेत असं नाही, काही कला असेल, काव्य करत असाल तर जा, कारण त्या लोकांना बाहेर पडता येत नाही, तर जितकं आयुष्य जीवन त्यांच्यापर्यंत आपल्याला घे घेऊन जाता येईल तितकं घेऊन जा. आपल्याच आयुष्याचा, आपल्याच गावातला भाग येत ते.